वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
होगा fit you in just two and two twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
भारतीय जनता पार्टीचे एक आमदार नितेश राणे यांनी लव जिहादबद्दल काल अतिशय घृणास्पद आणि या महाराष्ट्रामध्ये जे गुन्ह्या गोविंदानं नांदणारे जे प्रत्येक समाज आहेत त्या प्रत्येक समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासारखं वक्तव्य केलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर भारतीय जनता पार्टी ही तमाशा पार्टी आहे आणि या तमाशा पार्टीतला नितेश राणे हा गणपत पाटील आहे. त्याला कधी कुठं काय बोलावं हे जर समजत नसेल तर मला वाटतंय आता या महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या अशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना दिसल तिथं चपलीनं चोप दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. एक तो रवी राणा बायकोच्या पदराआड लपून या ठिकाणी महाराष्ट्रातल्या नेत्यांच्यावर, उद्धवजींच्यावर टीका करतो, वडेट्टीवार साहेबांच्यावर टीका करतो. अरे तुझी लायकी काय? त्या नितेश राणेची लायकी काय? उठ की सूट उद्धव साहेबांच्यावर टीका सूर्यावर थुंकण्यासारखा प्रकार जर हा करत असेल तर मला वाटतं या ठिकाणी नितेश राणेला येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातली जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी देवेंद्र फडणवीसच्या जवळचा, मी देवेंद्र फडणवीसची किती लाळ घोटतोय, किती लाळ चाटतोय हे दाखवण्याचा प्रकार म्हणजे नितेश राणेंनी केलेलं टीकास्त्र आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुला इथं बदली करतो, तुला तिथे बदली करतो, अरे तुमच्या बापाची जागीरदार आहे का? मला वाटतंय कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी सुद्धा हे खपवून घेतलं नाही पाहिजे. अरे सत्ता, सत्तेची मस्ती ह्या नितेश राणेला आलेली आहे. दोन महिने फक्त माझं सर्व I S I P S अधिकाऱ्यांना सांगणं आहे, फक्त दोन महिने कळ सोसा आणि या भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या नेत्यांनी या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून तुमच्यावर खालच्या भाषेत टीका केली त्याचा सर्व हिशोब एका वहीवर लिहून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये दोन महिन्यामध्ये उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. त्यावेळेला या दीड फुट्याला या महाविकास आघाडीच्या सरकारच्या वतीनं ताणून ताणून धरून जेलमध्ये टाकल्याशिवाय महाविकास आघाडीचं सरकार गप्प बसणार नाही, एवढाच इशारा निमित्तानं देतो. नितेश राणे या ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर लव जिहादची तक्रार अर्ध्या तासात घेतली पाहिजे, अन्यथा पोलिसांना बघून घेऊ, आंदोलन करू, असं करू, तसं करू, ही जातीय द्वेष भावना भडकावण्याचं कारण काय? भाजप या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सर्व जाती धर्मांना गुन्ह्या गोविंदानं नांदू देणार आहे का नाही? कुणी कुणावर प्रेम करावं हा ज्याचा त्याचा विषय आहे ना. या देशामध्ये हिंदूचं मुस्लिमवर प्रेम होतं, मुस्लिमाचं ख्रिश्चन जातीच्या मुलीवर प्रेम होतं, दलित मुलीवर प्रेम होतं, दलित मुलाचं अनेक मराठा मुलीवर प्रेम होतं. कुणी कुणावर प्रेम करायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळेला सगळ्या जाती गुन्ह्या गोविंदानं नांदत असतात आणि याचा कुठेतरी हिंदू मुस्लिमचा आडा आडानू आडून भारतीय जनता पार्टी नितेश राणे सारख्या दीड फुट्याला पुढं करून या राष्ट्र राज्यामध्ये जातीय द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करते का, हा आमच्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून गुन्ह्या गोविंदानं नांदणाऱ्या महाराष्ट्राला सात सत्तर वर्षामध्ये जर कुणी कलंक लावला असेल तर या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली नितेश राणे, रवी राणा, दरेकर, लाड हे जे या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं नांदणाऱ्या सर्व जाती धर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की अशा जातीय द्वेष पसरवणाऱ्या नितेश राणे सारख्या या ठिकाणी जनतेनं खेटरानं मारलं पाहिजे, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे.